बावीस जानेवारीला म्हणजे सोमवारी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आता संपूर्ण देश जे आहे ते रामनामाच्या घोषात तल्लीन झालेला आहे. सर्वत्रच रामनामाचा घोष दिसतोय, भगवे झेंडे दिसतायत, सजलेली शहरं दिसतायत आणि वसई विरारमध्ये देखील अयोध्येच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची संपूर्ण तयारी झाल्याचं पाहायला मिळतंय. सरकार, प्रशासन तसंच नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलं होतं की सर्वच ठिकाणी आपापल्या घरांमध्ये दीपोत्सव करा, दिवाळी साजरी करा आणि तशीच रोषणाई वसई विरारमध्ये देखील पाहायला मिळते. मोदींच्या या आव्हानानंतर आता सर्वत्रच दीपावली साजरी होते असा माहोल तयार झालेला आहे. वसई विरार मुंबईमध्ये देखील सर्वत्रच भगवे झेंडे, रामनामाचा जयघोष, त्याचबरोबर उत्साह हा सुरू झालेला आहे. तसंच सुरू झाली आहे अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेची तयारी. प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने तयारी सुरू कर झालेली आहे. शनिवारपासून म्हणजेच आजपासून या सोहळ्याला देखील सुरुवात झाली आहे. तर वसईमध्ये तब्बल दोनशे तेवीस मंदिरांमध्ये प्रसाद वाटप, पूजा अर्चना केली जाणार आहे. याचबरोबर दीपोत्सव देखील मोठ्या प्रमाणात होणार आहेत. इतकंच नाही तर वसई विरारमध्ये चोवीस ठिकाणी भाविकांसाठी एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून अयोध्येत होत असलेल्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचं थेट प्रक्षेपण दाखवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या संपूर्ण उत्सवाची तयारी जी आहे ती आता शनिवारपासूनच तयार सुरू झालेली आहे. विविध ठिकाणी रामकथा, पूजा तसेच विविध उपक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या संपूर्ण उपक्रमामध्ये आता इतिहास जो घडणार आहे त्याचं थेट प्रक्षेपण देखील केलं जाणार आहे. याचबरोबर या उत्सवाची पूर्वतयारी आणि उत्सवा दिवशीचा आनंद लुटण्यासाठी विविध ठिकाणी रॅल्या देखील काढण्यात आलेल्या आहेत. या शोभायात्रा हे रामलल्लांना आपली भक्ती भा भावना पोहोचवण्यासाठी असणार आहेत. त्याचबरोबर वसई विरारचा च्या वातावरणामध्ये, परिसरामध्ये तसंच मुंबईच्या वातावरणामध्ये सर्वत्रच नामनामाचा जयघोष दिसाय पाहायला मिळत आहे.